कविगुरू रवींद्रनाथ टागोर हे बहुआयामी प्रतिभेचे व्यक्तिमत्व होतं. त्यांना गुरुदेव म्हणूनही ओळखलं जातं. ते कवी, साहित्यिक, तत्वज्ञ, नाटककार, संगीतकार आणि चित्रकारही होते. गीतांजली या जगप्रसिद्ध महाकाव्याच्या निर्मितीसाठी त्यांना एकोणीसशे तेरामध्ये साहित्याचे नोबेल पारितोषिक देण्यात आले. सात मे अठराशे एकसष्ट रोजी कोलकाता येथे जन्मलेल्या रवींद्रनाथ टागोर यांनी सेंट झेवियर स्कूलमध्ये शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर बॅरिस्टर होण्याचं स्वप्न घेऊन ते अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ब्रिस्टन इंग्लंडमधील एका सार्वजनिक शाळेत प्रवेश घेतला. त्यांनी लंडन विद्यापीठात कायद्याचे शिक्षण घेतले, परंतु अठराशे ऐंशीमध्ये पदवीशिवायच ते भारतात परतले. रवींद्रनाथ टागोरांनी राष्ट्रवादापेक्षा मानवतेला उच्च स्थानावर ठेवले. मी जिवंत असेपर्यंत देशभक्तीचा मानवतेवर विजय होऊ देणार नाही या मताचे ते होते. ते गांधीजींचा खूप आदर करत, पण राष्ट्रवाद, देशभक्ती, सांस्कृतिक विचारांची देवाणघेवाण, तर्कशक्ती इत्यादी विषयांवर त्यांची मते ही वेगळी होती. टागोरांचा प्रत्येक विषयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा कमी पारंपरिक आणि अधिक तर्कसंगत होता. एकोणीसशे एक मध्ये त्यांनी निसर्गाच्या कुशीत वृक्ष, बागा आणि वाचनालय असलेल्या शांतिनिकेतनची स्थापना केली. आपल्या अनेक साहित्यकृती त्यांनी शांतिनिकेतनमध्ये लिहिल्या. याच ठिकाणी त्यांनी विश्वभारती विद्यापीठाची स्थापनाही केली. एकोणीसशे पंधरामध्ये ब्रिटिश सरकारने त्यांना सर ही पदवी दिली, परंतु एकोणीसशे एकोणीसमध्ये झालेल्या जालियनवाला बाग घटनेच्या निषेधार्थ त्यांनी ती पदवी परत केली. आयुष्यभर साहित्याची सेवा आणि अभ्यास करताना सात ऑगस्ट एकोणीसशे एकेचाळीसमध्ये कोलकाता येथे त्यांचे निधन झाले. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.